नमस्कार, tharaletarmag मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता अर्जुनने सॅम्पल मिळवलेले आहेत DNA टेस्टसाठी आणि आता तो चैतन्यकडे देऊन संध्याकाळपर्यंतच त्याला DNA टेस्टचा रिझल्ट हवा आहे. तर या बबलीच्या तीनही बहिणी आता घरी आल्या आहेत आणि त्यांना पाहून तर अर्जुनला जास्त संशय येतोय की हे काही सायलीचे खरे आई बाबा किंवा या काही सायलीच्या खऱ्या बहिणी नाही आहेत म्हणून. तर याचीच खात्री करून घेण्यासाठी आता अर्जुनने DNA टेस्टचे सॅम्पल मिळवलेले आहेत आणि ते सॅम्पल आता तो चैतन्यकडे देणार आहे आणि DNA taste करवून घेणार आहे. तर खोलीमध्ये येताच आता अर्जुन लगेचच चैतन्याला फोन करतो आणि विचारत असतो, सॅम्पल मिळवलेले आहेत वगैरे. तर आता चैतन्यही लगेच यायला तयार होतो. तर खरं तर आता अर्जुनला फार संशय आलेला असतो त्यांचं वागणं पाहून, कारण त्यांचं वागणं आणि सायलीचं वागणं यामध्ये फार जास्त तफावत असते. आणि आता अर्जुन स्वतःशीच निर्धार करतो की आज काय तो सोक्षमोक्ष लागूनच जायला हवाय. तर इकडे हॉलमध्ये आता सर्वजण मस्तपैकी गप्पा मारत बसलेले असतात आणि तेवढ्यातच तिथे तीन मुली दरवाजात येतात आणि आवाज देतात की कुठे आहे आमची बबली, ए बबले. आता खरं तर त्यांचा हा आवाज ऐकल्यानंतर सगळेच जण फार आश्चर्यचकित होतात, कोणालाच कळत नसतं की या नक्की कोण मुली आहेत म्हणून. तर पूर्णा आजी तसं विचारतेही की कोण आहेत या, आणि तेवढ्यातच कल्पना त्यांना विचारते की कोण तुम्ही. आता खरं तर त्या तिघींना दरवाजामध्ये पाहिल्यानंतर सदाशिव आणि मैनावती दोघेही फार घाबरून गेलेले असतात आणि आता दोघेही याच विचारात असतात की या तिघी आता इथे आल्यानंतर काही घोळ घालायला नकोय त्यांनी. तर कल्पनाने असं विचार, मैनावती लगेचच उठून उभी राहते आणि सांगते की या तर माझ्या तीन मुली आहेत, म्हणजेच सायलीच्या बहिणी आहेत, रीना, मीना, टीना म्हणून. तर त्यातील एक जण विचारते की कुठे आहे आमची बबली, कुठे आहे ती? तर दुसरी लगेच तन्वीकडे बोट करते व बोलते की हे बघ, हीच आहे आपली बबली. आता या तिघीही त्यांचा मोर्चा तन्वीकडे वळवतात आणि येताच त्या तन्वीला चक्क मिठीच मारतात. पण खरं तर तन्वी मात्र फार जास्त गोंधळून गेलेली असते. त्यांना काय चीप मुली आहेत या, आणि या माझ्या बहिणी आहेत का? नाही नाही, या माझ्या बहिणी असणं शक्यच नाही. आता यांना लवकरात लवकर सांगायला हवंय की मी नाही तर सायली आहे यांची बबली म्हणून. तर आता मात्र अश्विनला मात्र हे काही पाहावलं जात नाही आणि तेवढ्यात अश्विन तिथे येतो व सर्वांना शांत करतो व बोलतो की एक मिनिट शांत बसा बरं सगळ्यांनी, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, ही तन्वी आहे, तुमची बबली नाही आहे. त्यावर तन्वीही आता त्यांना सांगते की हो, मी तेच सांगते मी तुम्हाला की मी तुमची लहान बहीण नाही आहे, तुमची लहान बहीण ही आहे, सायली आहे तुमची लहान बहीण म्हणून. तर आता त्यांचं सदाशिवही बोलतो की अगं मी तुम्हाला कधीचं खुणावतोय की ती तुमची बबली नाही आहे, आपली बबली ही आहे म्हणून. तर आता त्या तिघीही तन्वीला सोडून त्यांचा मोर्चा सायलीकडे वळवतात आणि आता सायलीला सारखं ते बबली बबली म्हणत असतात आणि बोलत असतात की अगं तुझं कानातलं किती छान आहे, तुझं मंगळसूत्र किती छान आहे, चांगली श्रीमंताच्या घरात येऊन पडलीस हा तू, असं काहीसं त्या बोलत असतात. आता मैनावती मात्र त्यांच्यावर चिडते व रागानेच बोलते की ए गप्पा बसा गं, काय चाललंय सारखं बबले बबले बबले, आता काही ती बबली वगैरे राहिलेली नाही आहे आणि तिला काही बबली वगैरे म्हणायचं नाही, तिचं इथलं नाव सायली आहे, त्यामुळे आता तिला सायली म्हणायचं सर्वांनी, कळालं का? तर लगेचच त्यातली एक जण म्हणते हां म्हणजे जैसा देस वैसा नाम. आता खरं तर त्यांचं हे असं विचित्र असं वागणं आणि विचित्र असं बोलणं पाहून आहे ना खरं तर सगळेच जण घरातले फार जास्त गोंधळून गेलेले असतात आणि सर्वांनाच हे फार जास्त विचित्र वाटत असतं, पण मात्र कोणी काही बोलूनही दाखवत नसतं. तेवढ्यातच आता सायली त्या तिघींनाही थांबवते व बोलते की मी लहानपणीच हरवले होते ना, मला माझ्या लहानपणीच्या काहीच गोष्टी आठवत नाही आहेत, पण तुम्हाला मात्र मी आठवत असेल ना. आई बाबा जेव्हापासून इथे आले आहेत ना तेव्हापासून मी त्यांना माझ्या लहानपणीच्या गोष्टी विचारतीये आणि काही आठवायचा प्रयत्न करतीये, पण मला मात्र काही आठवतच नाही आहे. तेवढ्यातच त्यातली एक जण बोलते की हो, ही लहानपणी खूप चंट होती वगैरे. आता त्यांचं असं बोलणं वागणं पाहून अर्जुन तर अजूनच गोंधळलेला असतो आणि त्याला विश्वासच बसत नसतो की या खरंचच सायलीच्या बहिणी असतील म्हणून. तर सायली आता त्यांना बसायला सांगते आणि त्यांची सगळ्यांशी ओळख करून देत असते. तर त्यातील एक जण लगेचच अर्जुनला बोलते की जीजू, अरे तू वकील आहेस ना, मग एका केसची किती बिदागी घेतोस बरं तू? आता बिदागी हा शब्द ऐकल्यानंतर बाकीचे सर्वजण खूप विचित्र वाटत असतं त्यांना व गोंधळून जातात. पण सायली लगेच बोलते की मी तुम्हा सर्वांची ओळख करून देते हा, आणि ती आता सर्वांशी ओळख करून देत असते. तर अस्मिताशी ओळख करून दिल्यानंतर त्यातील एक जण लगेच बोलते की अगं ही तर तुझी नणंद ना, मग हिचं लग्न नाही झालं का अजून, इथेच पडू नये काही? तर सायली मात्र ते सगळं दुर्लक्षित करते आणि बाकी सर्वांशी ओळख करून देते. तर तेवढ्यातच विमलताई आणि कल्पनाताई सर्वांसाठी फराळ घेऊन येतात. तर आता फराळ खात असताना त्यातील सर्वात मोठी जी बहीण असते ती बोलते की अगं सायले, मी ज्यांच्या घरी काम करायला जाते ना त्यांच्या घरीसुद्धा हे असा खूप जास्त फराळ बनवतात बघ. अगं पण ती सगळी भांडी ना मलाच घासायला लावतात आणि 2 लाडू देईल ती बाई तर शपथ. पण बघ आता तुझ्या घरी आलोय ना दिवाळीला, मग किती छान अशी दिवाळी होईल आपली यावर्षीची वगैरे. आता यांचं असं सगळं बोलणं सुरू असतं आणि यांना पाहून अर्जुन मात्र फार जास्त गोंधळलेला असतो आणि त्याला मात्र हे सर्व काही खूप विचित्र वाटत असतं. तर तेवढ्यातच आता तिथे अर्जुन येतो आणि या सर्वांना पाहिल्यानंतर तो मात्र बिचारा दरवाजातच थांबतो. तर त्याला पाहिल्यानंतर अर्जुन लगेचच त्याच्या खोलीमध्ये जाऊन ते सॅम्पल घेऊन येतो आणि चैतन्याकडे ते सॅम्पल्स देतो आणि सांगतो की मला आज संध्याकाळपर्यंतच या सगळ्या टेस्टचे रिझल्ट्स हवे आहेत. तर चैतन्य आता त्याला विचारतो की अरे ते सगळं काही ठीक आहे, पण तुला असा अचानक संशय कसा काय आला की मैनावती काकू काही सायलीची खरी आई नाही आहे म्हणून? त्यावर अर्जुन सांगतो की अरे तू जर त्यांचं बोलणं वागणं वगैरे जर पाहिलंस ना तर मलाच काय तुलासुद्धा हाच संशय येईल. त्यावर चैतन्य विचारतो हो ते मी पाहिलंच आहे, पण त्या 3 मुली कोण होत्या घरामध्ये? त्यावर अर्जुन सांगतो की अरे त्या त्या बबलीच्या म्हणजे सायलीच्या बहिणी आहेत आणि किती विचित्र आहेत त्या. मी तर अगदी शुअर आहे की त्यासुद्धा सायलीच्या खऱ्या बहिणी नाही आहेत आणि हे लोखंडे कुटुंबीय सायलीचे खरे आई-बाबा नाही आहेत. तर अर्जुन आता ते सॅम्पल चैतन्याकडे देतो आणि चैतन्य ते सॅम्पल घेऊन टेस्ट करण्यासाठी निघून जातो. तर आता ओवाळण्यासाठी रविराज आणि प्रतिमासुद्धा घरी आलेले असतात. तर पूर्णाजी रविराजला विचारत असते की नागराज आणि सुमन का नाही आले? त्यावर रविराज सांगतो की सुमन तिच्या माहेरी आहे आणि नागराज कुठे असतो काय असतो हे तर कोणालाच माहीत नसतं. पण प्रताप मात्र खूप शांत शांत असतो आणि हे पूर्णाजीच्या लक्षात येताच आजी त्याला विचारतेही. त्यावर प्रताप सांगतो की पूर्णाई अगं दरवर्षी प्रतिमा माझ्यासाठी घरी बनवलेली मलई बर्फी घेऊन येते भाऊबीजेला. मागच्या वर्षी मात्र तिच्या काही लक्षात राहिलं नाही आणि तिने चक्क तबकातलीच मिठाई मला भरवली. त्यावर अर्जुन सांगतो की डॅड अहो प्रतिमा आत्याची तब्येत कशी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आणि तिला हळूहळू गोष्टी आठवत आहेत, हळूहळू तिची तब्येत सुधारतीये, यातच आपण समाधानी राहूयात वगैरे. तेवढ्यातच तिथे किचनमधनं प्रतिमा आणि कल्पनाही देते आणि आता प्रताप पाटावर जाऊन बसतो. तर प्रतिमा त्याला ओवाळत असते. तर ओवाळून झाल्यानंतर आता त्याला मिठाई भरवायची वेळ येते. तर तेव्हा सायली सांगते की प्रतिमा आत्या तबकामध्ये आहे मिठाई. तर प्रतिमा सांगते अगं नाही, मी प्रतापसाठी, अगं तू प्रतापसाठी नेहमीच तुझ्या हाताने बनवलेली मलई बर्फी घेऊन यायचीस, तुला अजून एक जुनी गोष्ट आठवली आहे आता.
त्यावर आणि तुला याचं विशेष नाही वाटत आहे का? त्यावर आता प्रतिमा रविराजकडनं तो डब्बा घेते मिठाईचा आणि प्रतापला मिठाई भरवते. त्यानंतर प्रताप आता तिला छानसं गिफ्ट देखील देतो. तर प्रतिमा बोलते की अरे याची काय गरज होती? तर अस्मिता लगेच बोलते, हो मग आज भाऊबीज आहे ना, गिफ्ट तर मिळायलाच हवंय. तर सर्वच जण फार खुश असतात आणि पूर्ण आजीसुद्धा आता देवाचे आभार मानत असतात. तर रविराज सर्वांना सांगत असतो की प्रतिमाच्या तब्येतीमध्ये खूप छान सुधार होतोय आता, खूप काही जुन्या गोष्टी तिला आता आठवायला लागलेल्या आहेत, तिच्या तब्येतीमध्ये फार छान सुधारणा होतीये. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वच जण खरं तर फार खुश होतात, पण तन्वी मात्र टेन्शनमध्ये येते आणि तन्वी विचार करत असते की हिला जर आता सगळ्या काही जुन्या गोष्टी आठवायला लागल्या तर हिला हिच्या मुलीचं सुद्धा आठवेल आणि मग मात्र माझं काही खरं नाही, हाच विचार आता तिचा सुरू असतो. तर आता या बबलीच्या तिघी बहिणी मात्र एकमेकींमध्ये कुजबुजत असतात. तर त्यातली एक जण बोलत असते की मला तर वाटलं असं होतं की या मोठ्या लोकांची भाऊबीज पण मोठीच असते, पण काय हे तर एका मिठाईच्या तुकड्यावरच इमोशनल होतात ते वगैरे असं त्या कुजबुजत असतात. तर आता पूर्णा आजी अस्मिता आणि अर्जुनला सांगते ओवाळणी करायला. तर अर्जुन आता ओवाळणी करण्यासाठी येऊन बसतो, तर अस्मिता त्याला ओवाळत असते आणि आता ओवाळून झाल्यावर जेव्हा मिठाई खाऊ घालायची वेळ येते तेव्हा अस्मिता त्याला पेढा भरवत असते. तर अस्मिताचं म्हणणं असतं की आधी मला गिफ्ट दे आणि त्यानंतरच मी तुला पेढा भरवेल. तर अर्जुन बोलत असतो की नाही नाही, आधी मला पेढा भरव आणि त्यानंतरच मी तुला गिफ्ट देणार आहे. आता या दोघांचं असं भांडण पाहून पूर्ण आजी त्यांना ओरडते व बोलते की ए अरे काय भांडताय तुम्ही लहान बाळासारखे, काय चाललंय? अर्जुन आधी पेढा खाऊन घे बरं आणि मग लगेच तिला तिचं गिफ्ट दे. आता आजीचंही ते दोघे ऐकतात आणि अस्मिताने पेढा भरवल्यावर अर्जुन लगेचच तिला तिचं गिफ्ट देतो व सांगतो की स्मार्ट वॉच आहे, आता दिवाळीमध्येच लॉन्च झालं आहे, अगदी नवीन आहे. आता ते गिफ्ट पाहिल्यानंतर अस्मिता खूप खुश झालेली असते. तर व ती बोलते, तू तर जगातला बेस्ट भाऊ आहेस. आता खरं तर अस्मिताचं असं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन खुश होतो, पण अश्विनचा मात्र चेहरा पडतो आणि तो मात्र नाराज झालेला असतो. आता अस्मिता ते गिफ्ट ओपन करून पाहणार तेवढ्यातच आजी सांगते की अगं आधी तू अश्विनला तर ओवाळ, मग पहा तुझं गिफ्ट. आता अस्मिता अश्विनला ओवाळण्यासाठी आवाज देते, पण अश्विनची मात्र काही ओवाळून घेण्याची इच्छा नसते व तो बोलतो की काही गरज नाही आहे अस्मिताताई, अगं तुझ्या जगातल्या बेस्ट भावाने दिला आहे ना तुला गिफ्ट, त्याला ओवाळलं आहेस ना तू, मग आता मला ओवाळायची काही गरज आहे असं मला तरी वाटत नाही आहे. त्यावर प्रताप सांगतो की अश्विन अरे कमीत कमी आजच्या दिवशी तरी असं काही बोलू नकोस.
पण अश्विनला मात्र काही एक पटत नाही कोणाचं. व अश्विन बोलतो की गेले काही दिवस तुम्ही माझ्याशी आणि माझ्या बायकोशी कसे वागत आहात सगळेजण, त्यामुळे माझी मात्र काही ओवाळून घ्यायची इच्छा देखील नाही आहे. आणि तो तिथून निघतो. पण पूर्णा आजी त्याला समजावते की अरे तू नात्यांचा आदर नाही करस ते ठीक आहे, पण कमीत कमी सणांचा तरी आदर कर, ओवाळून घे तिच्याकडनं, आज भाऊबीज आहे. त्यानंतर मात्र तो ओवाळायला बसतो, इच्छा नसतानाही. आणि आता अस्मिता अश्विनला ओवाळत असते. तर जेव्हा पेढा भरवायची वेळ येते तेव्हा मात्र अश्विन तिच्या हाताने पेढासुद्धा भरवून घेत नाही आणि ओवाळून झाल्यानंतर तिच्या ताटामध्ये काही थोडेसे पैसे ओवाळणी म्हणून टाकतो आणि तिथून निघतो. आता खरं तर सायली पुढे आलेली असते अश्विनला ओवाळण्यासाठी, पण तो मात्र तिला दुर्लक्षित करून तसंच निघून जातो. तर सायलीला मात्र आधीचा सगळा काही प्रसंग आठवत असतो की अश्विननेच तिला सांगितलेलं असतं की आजपासून मी तुझा भाऊ आहे आणि दरवर्षी रक्षाबंधन भाऊबीजेला तू मला ओवाळायचंस, मी तुझं रक्षण करेल म्हणून. हा सगळा काही प्रसंग आता सायलीला आठवत असतो आणि अश्विनच्या आजच्या अशा वागण्यामुळे खरं तर सायली फार दुखावली गेलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आता DNA टेस्टच्या रिपोर्ट्सची वाट पाहत असतो आणि तेवढ्यातच चैतन्य ते रिपोर्ट्स घेऊन तिथे येतो. अर्जुन ते रिपोर्ट्स ओपन करून पाहतो तर त्याची खात्रीच होते की हे सायलीचे आईवडील नाही आहेत. आणि तो सायलीला आता विचारत असतो की मला तुला एक विचारायचं आहे, जर तुझ्या जवळची खूप जवळची एखादी व्यक्ती तुझ्यापासून अशी लांब गेली अचानक तर तू काय करशील, तू कसं रिॲक्ट करशील? खरं तर सायलीला असं वाटत असतं की अर्जुनला केस संदर्भात काही विचारायचं आहे, तर ती तसं बोलते की अहो हे काय विचारताय, मला तर वाटलं तुम्ही केस संदर्भात काही विचारणार आहात म्हणून, पण तुम्ही तर भलतंच काहीतरी विचारताय. तर आता टेस्टचे रिझल्ट्स काय आले असतील आणि आता हे सगळं सत्य अर्जुन कसं सांगणार आहे सायलीला आणि सायली हे सगळं कसं पचवेल हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड पाहायला.